आमची माणसं उद्धव ठाकरेंसोबत बोलणार, राज ठाकरेंचं मोठं विधान. ठाकरे बंधू एकत्र येणार. राज्यात इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणत अप्रत्यक्षपणे हिंदी भाषेची सक्तीच्या संदर्भात मनसे प्रमुख rajthackeray यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर 6 जुलै रोजी विराट मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात महाराष्ट्रातील सर्व पक्षांना येण्याचं आवाहन rajthackeray यांनी केलं आहे. तसेच उद्धव ठाकरेंसोबत देखील आमची माणसं बोलतील असं माहिती rajthackeray यांनी दिली. हिंदी विरोधात मोर्चात सर्वजण सहभागी होतील. महाराष्ट्रातील राजकीय पक्ष म्हटलं तर ते उद्धव ठाकरेंची शिवसेना पण आलेच, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्या लोकांशी बोलणार. कुठलेही वाद आणि भांडणांपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे तुम्हाला 6 जुलैला कळेल असं rajthackeray यांनी म्हटलं आहे. 6 जुलै रोजी विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात सर्व पक्षांनी यावं. मोर्चात कोणत्याही पार्टीचा झेंडा नसेल. मोर्चाचं नेतृत्व मराठी माणसाकडे असेल. मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघणार आहे अशी माहिती rajthackeray यांनी दिली आहे. मोर्चात सर्व साहित्यिक तज्ज्ञांनी सहभागी व्हावं. मोर्चात विद्यार्थी आणि शिक्षकांनी यावं असं आवाहन rajthackeray यांनी केलेलं आहे. सर्वांना सहभागी व्हावं म्हणून रविवारी मोर्चा काढण्यात येणार आहे. तसेच मोर्चाला कोण येणार नाही ते पाहणार असं rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. हिंदी विरोधात मोर्चात सर्वजण सहभागी होतील. महाराष्ट्रातील राजकीय पक्ष म्हटलं तर ते उद्धव ठाकरेंची शिवसेना पण आलेच.
एक पत्रकार परिषद घेतली, त्यांची देखील भूमिका स्पष्ट आहे की या मुद्द्याला त्यांचा विरोध आहे. आपण सर्व पक्षांना, सर्व मराठी जनांना आवाहन करताय, स्वाभाविक त्यांचाही पक्ष आहे. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? त्यांनाही आवाहन कराल का? कारण एकत्र
महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला 6 तारखेला कळेल.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी 9 तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चाला त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.
मला असं वाटतं आम्ही बोलू ना, त्या विषयावरती बोलू. रविवार एवढ्यासाठी आहे, सगळ्यांना येणं सोपं जातं आणि सरकारला महाराष्ट्राची ताकदही दिसायला सोपी जाते. मी सहज काही 6 तारीख अशीच काही गंमत म्हणून निवडली नाहीये. रविवार आहे, शाळा बंद असतात, विद्यार्थ्यांना यायला शक्य होतं, पालकांना यायला शक्य होतं, इतर सगळ्यांनाच येणं शक्य होतं आणि म्हणून तो रविवार निवडलेला
दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याच्या ऐवजी एकच
साहेब, या स्वरूप काय असणार आहे
आहे.
मोर्चा असावा याकरता काही प्लॅन?
मला असं वाटतं आपण तेच तेच बोलतोय.
साहेब, स्वरूप काय असणार आहे? कारण यापूर्वी सुद्धा तुम्ही आझाद मैदानपर्यंत एक मोर्चा पायी काढलेला होता.
गिरगावपासून आपण कसा हा मोर्चा निघणार आहे, कुठे जाणार आहे? मंत्रालय असेल, आझाद मैदान असेल?
आझाद मैदान.
आझाद.
तुम्ही एक वाक्य आता बोललात की जे येणार आहे तेही मला बघायचं आहे, जे येणार नाहीयेत त्यांनाही मला बघायचं आहे. याचा थोडासा तुम्ही कोणाला इशारा देऊ पाहताय, काय सांगण्याचं तात्पर्य आहे?
नाही, अनेक अनेक लोक ज्यावेळेला इतर तुमच्या माध्यमातून मराठी या विषयावरती बोलत असतात, कळलं का, पण ऐन मोक्याच्या वेळेला येत नाहीत, अशी लोक मला बघायची आहेत ना. मग त्याच्यामध्ये अनेक कलावंत पण असतील.
असं rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.